मुलीचा फोटो काढा, परदेशामध्ये पाठवा आणि तिथले राज्य लोक तुम्ही या लग्नासाठी.
हो ठीक आहे. हो बोलवतो, काळजी करू नका.
हा, काय?
जा. पाहिलं का काय कुणाचं?
कुणाचं? तुम्ही म्हणला की पाहिलं का?
अरे महाराज काय म्हणले?
हा, मला वाटलं ही काम सांगितलं नाही ना, अचानक विचारलं का?
हा,
होय,
त्यांनी मुलाची लग्नाची सर्व जबाबदारी माझ्यावरती सोपवली आहे.
अहो विश्वास तुम्ही, विश्वास तुम्ही माणूस.
लग्नात जेवायला काय बनवणार आहे?
पाहिलं का लग्नात मग तू काय जेवायला?
हा,
जेवायला हा.
जेवायला. अरे आता यांच्या लग्नातली काय कमी जास्त लग्न म्हणल्यावर महाराजांच्या मुलाची लग्न आहे ते, मटणाशिवाय काय असं?
हा? हो, मटणाशिवाय.
अरे अरे मटण खायला सत्यनारायणाची पूजा आहे ती,
हो, सत्यनारायणाची पूजा आहे.
नालायकाच्या बापा, सत्यनारायणाच्या पूजेला चालतं का असलं? ही खायचं झाल्यावर फक्त वरिष्ठाला चालतं.
वरिष्ठ झाला असत.
म्हणजे माणसं येत असते ती मिळून हो.
तुम्हाला अकलीचा भागच नाही.
म्हणून तर महाग आहे.
अक्कल आहे पण वजन आपली नाही.
तुम्ही जेवणाशिवाय तुम्हाला दुसरं काही कळत नाही.
मग काय करू,
तुम्ही एक काम करा, त्या मुलीचं वय किती आहे?
काय करू? मुलीचं वय आता अठरा एकोणीस वर्षापासून आलं यावं.
मग समजा अठरा वर्षाची जर मुलगी असेल, तिला नवरदेव किती वर्षाचा पाहिजे?
हा, नेमका वीस वर्षाचा तर असला पाहिजे, एक दोन वर्षानं पुढचा असला पाहिजे.
आता एक वर्ष दोन वर्षात. हा, मग असा जर एखादा मुलगा तुम्हाला भेटला तर माझ्यापर्यंत घेऊन या त्या मुलाचं आणि तिचं लग्न लावून देऊ.
हा, बरं झालं.
हा
पण शंका विचारतो, तुम्ही म्हणता अठरा वर्षाची मुलगी वीस वर्षाचा मुलगा पाहिजे, ही बरोबर आहे.
विचारा. होय.
पण वीस वर्षाचा नेमका नाहीच गावला तर वीस वीस वर्षाचं दोन आणू का?
हा, एकदम चाळीस वर्ष.
शंका विचारतोय हो.
काय शंका विचारतोय?
अरे काय कळतं का तुला?
पुन्हा ह्याला पटन असावा.
आला का मुलगी एक वीस वीस वर्षाचं नवरदेव दोन.
हा
अरे माप माप बसत नाही.
अरे पण हे तुला पटतंय का महाराज? ही विषय त्याच्यावर सोडूच नका, ही जबाबदारी माझ्याकडे द्या.
हा
बघ बाबा तुम्ही.
समजा आपल्याला वीस वीस वर्षाचं दोन नाही मिळालं, पाच पाच वर्षाचं आठ आणू.
हा,
आठ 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 म्हणजे सारं नवराच करून ठेवता का?
आईला वरण्यापेक्षा नवरदेवच नाही झालं का?
बाबा नवरदेव झालं ती आपल्या माग त्याला उरलेलं.
नाही, पण तुम्ही नवरदेव शोधायला जाऊच नका आता.
मग
तुम्ही मुलीचा फोटो काढा आणि माझ्यापर्यंत घेऊन या जा.
हा, सोप सोप काम.
सोपा.
हा हो काय?
बर बर बर. ए जोडीदार, तू असं कर, पळत पळत अमेरिकेला जमत ना.
अरे अमेरिकेला का नाही तीच
कॅमेरा आण. अरे अमेरिकेतल्या माणसाचं दुकान नाही का आपल्या गावात चौकात?
आहे आहे गावात गावात
हा, आणि मी ताई साहेबाला घेऊन येतो.
हा ना.
ताई साहेब, अहो इकडे पळा.
काय रे?
काय झालं? काय झालं?
काय म्हणलं?
मला म्हणलं
काय काम काढलंय माझ्याकडे?
आ तुम्हाला नवर बघायचं
काय यात्रेत लग्न लावायला लागला काय नवर?
तसं नव
अनेक वर्षनी बोलत जाऊ नको, एक वर्षनी बोलत जा.
नाही, मला जरा पसारा धरून बोलायचं.
म्हातारा काही इथं वावरा शेंग काढायला नाही आला तुम्ही.
तसं नव, तुम्ही रागाला गेला असला तरी फोटो काढायचा इथं तुमचं आणि प्रत्येक देशाला पाठवायचं.
मग काय फोटो? काय झालं?
आयला मागा गेलता काय हो?
अरे हे आवाज येतोय, खटका दाबला का?
हा काय?
हा अरे धर धर धर
कॅमेरा उलटा तोंडावर माझ्या कुठे फिरवायला लागला.
काय साहेब बसा
काय
कॅमेऱ्यावर.
कॅमेऱ्यावर नव खुर्चीवर.
काढ लवकर फोटो.
हा हा मग काय बंद आणते ती काय?
कॅमेरा चालू आहे का? काय वाटत नाही चालू असल्यासारखं.
डोक्यावर लुगडं घ्या.
डोक्यावर लुगडं घ्या,
अहो ती लुगड्याला पदर नसतोय का?
तेवढं कळतं मला.
आणि लोकेशन महत्वाचा, अगोदर खालचा काढ.
हा हा
हे रान हिरवळ सगळं दिसलं पाहिजे. हे हे लोकेशन खालचंही दिसलं पाहिजे.
बसा.
पायाची बोट पाय.
अरे काय करतो?
अरे फोटो काढायचा, व्हिडिओ शूटिंग नाही.
हे खालची बाजू आधी घेतो या,
सगळे मिळून एक संघ घ्यायची असते.
खालची बाजूला काय संबंध आहे रे?
म्हणजे तुम्हाला शोभल असा बॅकग्राऊंड दिसलं पाहिजे.
बॅकग्राऊंड ते ऑनलाईन देत असतात, खालची बाजू नाही घ्यावी लागत त्याच्यासाठी.
आता पहिल्या वाणी नाही काय, वर्ण वर नाही काय, म्हणजे ऑनलाईन ला वर दिसत नाही का?
पहिल्यावानी नाही राहिला आता. हा काढ लवकर फोटो.
तसंच म्हणतोय की. बर बर चेहरा हसरा करा बर का.
आता कशी दिसते मी?
हे हे मामा अंगीन, हे मामालीन, हे मामालीन.
मामा आली. हो काय साहेब, लुगडं वर करा.
काय लुगडं कसं काय रे वर करा?
थांब जरा.
हा
किती रागाला जाताय, किती रागाला जाताय.
गाढवा लुगडं
अरे सरळ मग तू लुगडं वरती करा.
कशाला?
थांब, यांनी काय केलं, अशी पायावर तिडी टाकली.
हा
त्या पण पायावर लुगडाय, या पण पायावर लुगडाय, पायाची बोट दिसत नाही ती.
हा मग अरे
म्हणजे झाकलं होत,
आपण जर ते आपण ती फोटो जर नवरदेवाला नेऊन धावला तर त्यात पाय दिसत नाही.
पायाच्या बोटाचा काय संबंध? हा
झाकलं होतं का काय?
मग नवरदेव काय म्हणाल, पोरगी लंगडी आहे तेव्हा बसून फोटो काढ.
हा बरोबर आहे हो काय साहेब.
अरे मग जरा साडी वरती जरा म्हणायचं का लुगडं वर करा.
अरे तुला बोलायची अक्कल कमी यायला काय हो तिकडं?
राहू दे लुगडे, राहू द्या, साडीवर करा.
तूच काय मराठी म्हणायचं
हो तिकडं
काय हो तिकडं?
त्यांना कळत नाही काय वर्क धरायचं.
काय
अहो म्हणजे ती बोट दिसू द्यायची.
काढ लवकर फोटो.
हा चेहरा हसरा. काय साहेब तुम्हाला मिशी आले का काय?
आता काय झालं आणखी? अरे मूड काय करणार आहे का? मुलींना मिशी असतात का?
अयो
काय झालं?
तरी म्हणलं शरीर यांचं तोंड हे काय घातली वाकून बघत होता तुम्हाला.
अरे माझा पण थोडा घे की.
त्यापेक्षा दिसला काहीच मग ते.
हा तुझा पेटव तिकडे लगीन मोडल की पोरीच.
ए बाजूला थांब रे तिकडं. काय?
ताई साहेब हा
हा.
कॅमेऱ्यावर उडी मारा, कॅप्चर लगेच करायला.
हा म्हणजे अक्षन अक्षन
हा, रेडी म्हणत रेडी.
रेडा.
रेडी रेडी.
अरे काय करतोय काय? काय झालं रे?
वाल निसटला.
कुणाचा कॅमेऱ्याचा का तुझा?
ताई साहेब रेडे.
हा. काय झालं, काढला का फोटो?
कवा झालं काम तुम्हाला माहित नाही काय?
मला समजलं, ते आवाज आला त्यावेळेस काम झालं तुझं.
नाही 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 नाही, तुम्ही जावा आणि रविवारी येत जावा.
मग कशाला रविवारी?
सुट्टी असल्यावर एखादा फोटो.
आम्हा दोघाला काय काम नसतं,
हा
मग तुम्ही रविवारी काय माझा टाइमपास करताय का?
तसं नव,
मग
तुमचा टाइमपास होईल.
तुम्हाला बगीच्यात फिरायला जाता येता बंदोबस्त.
हा, सोबतीला पाहिजे ना तुम्ही.
स्वार सुटल्या ती जंगल कसलं वासवाल कसलं.
ए, वास वाला.
हा हसवाल हसवाल
टाटा.
बिर्ला लाय
See you.
पिऊ.
अरे देव
माझा माझा मी पिऊ म्हणले की.
ए माझा देव नव्हे, देव देव म्हणजे.